आता जे तुम्ही म्हणला, आम्ही ज्यांच्या विरोधात लढतोय त्यांना पाठिंबा द्यायचा काही संबंध नाही.
कोणाच्या विरोधात?
राहिला हा?
कोणाच्या विरोधात?
आम्ही आता माझ्या मतदारसंघामध्ये समोरच्या बाजूला भारतीय जनता पार्टी कमळ यांच्या विरोधात मी लढतोय.
पंढरपूरमध्ये?
माढ्यामध्ये.
पंढरपूर.
दोन्ही गडी त्यांच्या विरोधात माझे जे सगळे सहकारी उभा आहेत, ज्या आम्ही आता आघाडी केली आहे, या आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना निवडून आणणे हे एकमेव आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही त्या ठिकाणी सर्वांच्या आपल्या सहकार्यातनं यशस्वी करू.
भाजपचा सुपडा साफ होणार तालुक्यात.
चर्चा होती पहिले.
गोपाळपूर.
ऐका, आता गोपाळपूरचं मी आपल्याला सांगतो, गोपाळपूरच्या याच्यामध्ये आता माझ्याकडचा कोणताही उमेदवार तिथं उभा नाही. जे आता तिथं आमचे पंचायत समितीचे देखील माझे तिथं एकही उमेदवार उभा नाही. दादांचे तिथं उमेदवार उभे आहेत. आम्ही दादांच्या पंचायत समितीच्या उमेदवाराचा प्रचार करू. राहिला प्रश्न आपण वरच्या गटाचा, तिथं ज्यावेळेस तिथं अधिकृतरित्या आपण जर बघितलं तर सगळे अपक्ष उभा आहेत. अपक्षाने, ऐका ना साहेब, पण आमची युती नाही ना. अपक्ष ज्या दिवशी आमच्याशी संपर्क करतील, आम्हाला जर ते योग्य वाटलं तर आम्ही त्याचा निर्णय घेऊ. आता त्याच्यावर न चर्चा होता त्या गटाबद्दलचं बोलणं योग्य नाही.
टाकळी तिथे आहे, तिथे युती
नाही, टाकळी ऐका ना, आता टाकळीमध्ये दादाची आणि आमची आता युती झाली आहे आणि याच्या आधी मी तुम्हाला म्हणलोय का कधी की माझी कुणावर युती झाली आहे? आज पहिल्यांदाच या जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेपासून आज आम्ही पहिल्यांदाच तुमच्या समोर आलोय आणि जी भूमिका आहे ती माझा तर स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे. परंतु आपल्याला एवढंच विनंती आहे की यातून चांगलं काय निघतंय, सकारात्मक काय निघतंय, याबद्दल आपण एकमतानं ह्याचा स्वीकार करून आपल्या सगळ्याची खाजगीतली जी भावना होती ती आम्ही आता आपल्या समोर आणली आहे, तर त्या भावनेचा आदर करावा आणि या युतीला आपल्या माध्यमातून बळ मिळावं. यादी मागं पुढं आता एवढ्या दिवसानं ही सगळं जुळले म्हणल्यानंतर थोडा खरखर होणार आहे, तर तुम्ही बी जरा नवीन ट्रॅकवर आम्ही यायला लागलोय, जरा येऊ द्यावं, तुमची सगळ्यांची आम्हाला ताकद असावी अशी आमची आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे.